अरे बापरे.
हम्म. वीरदास रामचंद्र संशेट्टी कारखाना दी आणि నేను ఈడ ముని పని చేస్తా. ఆ, ఒక్క మషిన్ సాడే బాवीस लाख रुपये आहेत దాని కిమ్మत. జకాడ్ బి दोन का కాలనే ఉన్నాయి. జకాడ్ జాడా బి ఉంది. जवळपास
किती नुकसान झालं आहे?
साठ सत्तर ला लाख रुपये దగ్గర नुकसान आहे.
साठ सत्तर लाखपर्यंत नुकसान झालं आहे का?
हां, आणि जगाड मी जगाडले पाडలు दोन तो అన్ని కరిగిపోయినాయి.
कशामुळे झालं आहे?
ఏ सकाळी लाईट आलं होतं, परत गेलं.
हां हां.
ते तिथं हे असतंय, स्टेबलायझर असतंय, ते स्टेबलायझर पॉवर कमी जास्त दाखवाल तर मग आज कामगार कोण नाही म्हणून आम्ही कारखाना बंद करून गेलो.
मग तुम्हाला कधी कळालं आहे?
मग मग आम्हाला फोन आले होते.
हां
हां, ते आमच्या जारवाला फोन केला होता, आमचे कामगार वर होते, त्यांनी फोन केले होते.
हां
मग आम्ही चाटी गेलेलो होतो, यायला मला उशीर झाला, तोपर्यंत असं झालं सर.
हां. मशीन एकच जळालं?
हां, ते एकच झालं, पण इकडचं सगळं जे जाळे सगळं खराब झाले.
मशीन आणि जेकार्डचे सगळं जाळे झालं आहे आणि कच्चा माल आणि माल सगळं टावेल तो पण जळाला.
कच्चा माल पण नुकसान आहे त्यांचं.
हम्म, कच्चा माल नुकसान झालं.
टॉवेल काल एक डिलिव्हरी दिलं होतो, ते एक ट्रॉली परत पाठवलं होतं शरद मालक, हा. आमचं मोनोपॉलीचे मालक.
ఈ మషిన్లో డిస్ప్లేలు బాగానే వైరింగ్ అంతా కాలిందండి.
हम्म.
तुमचं म्हणणं काय आता?
हम्म?
तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं काय नाही, आमचं कसं होतं तसं चालू व्हावं म्हणून आमचं एवढंच अपेक्षा, बाकी काय नाही.